हे नको, थांब.
Hello check, hello hello check, hello check. आलेल्या सर्व बैलगाडा मालकांचं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. सुंदर असं असं आपल्याला मैदान पाहायला मिळेल. सन्माननीय किशोरअंता पाटील तात्या तसेच सन्माननीय विद्यमान उपाध्यक्ष पप्पू शेठ पाटील मांगरुलकर व पी एस काका जांभेलीपाडा यांच्या वाढदिवसानिमित्तानं भव्य दिव्याचा हा बिंजोडचं मैदान आपल्याला पाहायला मिळेल.
नाना कधी आले? रात्री आले का?
आलेल्या सर्व बैलगाडा मालकांचा, चालकांचा, धंदेवाल्यांचा, ड्रायव्हरांचा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. आज घाटावरची बरीचशी मंडळी इकडे आलेली, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. आमचे विजयभाऊ काले, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विठ्ठल ड्रायव्हर भूतकर, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आणि निंबाळकर सर फलटण, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज घाटावरची बरीचशी मंडळी आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळेल. सर्वांचं हार्दिक स्वागत. बैलांचे सन्मान सत्कार आम्हाला करायचे आहेत. एक वाजेपर्यंतचा टायमिंग आहे. तुमच्या सहकार्याची गरज आहे. आपण लवकरात लवकर तयारीला लागा. आम्ही अनाउन्समेंट केल्याच्या नंतर आपण लगेच आपल्या बैलाला घेऊन यायचं, कारण की आपल्याकडे वेळ नाहीये. बऱ्याचशा नामांकित बैलांच्या लढती आज आपल्याला पाहायला मिळते. आमचे सन्माननीय योगेश शेठ पाटील यांचं देखील आगमन. शंभू बैलाचे मालक, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर आपल्याला आज तयारीला लागायचं आहे. आज तुमच्या सगळ्यांची सहकार्याची गरज आहे. भव्य दिव्य असं ऐतिहासिक मैदान, रेकॉर्ड ब्रेक शर्यती होतील आजच्या मैदानामध्ये.
प्रतीक, मोजिटो कितीला?
पन्नासला, चाळीसला.
काय ऑफर आहे का रोशन भाऊ?
हे.